आणि आता जाऊयात Leo Varadkar यांचे जे नातलग आहेत मुंबईमध्ये, त्यांच्या घरी आपले प्रतिनिधी नितीन भालेराव सध्या तिथे आहेत. नितीन, काय वातावरण आहे? धाकधूक वाढले इकडे पण.
व्हिडिओ जर्नलिस्ट सध्या वराडकर कुटुंबियांची एकूण तिथे वातावरण आहे की आपण आपल्या झी 24 तासच्या प्रेक्षकांना थेट दाखवूया.
निश्चितपणे धाकधूक प्रचंड वाढली आहे, कारण 3 राऊंडमध्ये हा साधारणतः निकाल होणार आहे. त्या 3 जे राऊंड आहे त्यापैकी पहिला राऊंड हा पूर्ण झाला आहे.
ही संपूर्ण वराडकर फॅमिली आहे, ज्या ज्येष्ठ सदस्य आहेत आणि बच्चे कंपनी आहे.
पहिला राऊंड हा साधारणतः पार्टी वर्कर्सच्या वोटिंगचा आहे आणि त्याच्यामध्ये जे Leo वराडकरांचे प्रतिस्पर्धी आहे सिमॉन निकॉय हे जवळपास 65% पुढे आहे.
ही थेट दृश्य आहे झी 24 तासच्या प्रेक्षकांसाठी. तर आता ही निवडणुकीचा निकाल अंतिम टप्प्यात आहे.
पण त्याच्यात गंमत म्हणजे त्यांच्या मतांची जी valuation आहे ती फक्त 10% आहे.
सध्या काय निवडणुकीच्या निकालांची स्थिती आहे? Leo Varadkar यांची पुतणी मिताली आपल्यासोबत आहे, आपल्याला थेट सांगेल की काय नेमकी सध्या स्थिती आहे निकालांची.
याच्यानंतर पार्लमेंटरी वोट्सचं जे सिनेटर्स आहेत त्याची सगळी हे होणार आहे, त्याची गिनती होणार आहे आणि त्यानंतर
मिताली, सांगाल की काय सध्या पोझिशन आहे? Leo Varadkar हे कुठल्या स्टेजला आहे?
संपूर्ण कौन्सिलर्स जे आहेत त्या कौन्सिलर्सच्या मतांचं सगळं मोजणी होणार आहेत. आपण पाहतो आहोत या ठिकाणी सबंध वराडकर फॅमिली जी आहे ही या ठिकाणी उत्सुकतेने वाट पाहती आहे की कधी हा निकाल लागतो. पार्टी तयारी जोरात आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी या ठिकाणी सगळी तयारी केली आहे. आपण पाहतो आहोत या ठिकाणी केक सुद्धा आणून ठेवलेला आहे. कॉंग्रॅट्स टू Leo. हे पहा, या ठिकाणी लिओच्या नावाचा केक सुद्धा तयार आहे. फक्त कधी एकदा निकाल लागतो आणि कधी आपण जल्लोष करतो याची सगळेजण वाट पाहतायत. आपल्याबरोबर लिओचे कझिन्स आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया की काय त्यांच्या भावना आहेत. मला सांगा, वराडकर फॅमिली, सिंधुदुर्गाचा माणूस एक मुख्यमंत्री झालो आणि आता पंतप्रधानांच्या रेसमध्ये असतो, कसा वाटतं?
सिंधुदुर्गामधील वराड या छोट्याशा गावामधला माणूस अशोक वराडकर आज डॉक्टर स्वतः बनून लंडनमध्ये प्रॅक्टिस करून डब्लिनमध्ये सेटल झालेला आहे आणि त्याचा जो मुलगा आहे त्याचा स्वतः डॉक्टर झाला आणि आज पंतप्रधानांच्या रेसमध्ये आहे. पूर्वी तो मिनिस्टर पण होता, मिनिस्टर असताना आपल्या इकडे येऊन पण गेला आहे. आणि अशोक वराडकर नेहमी वराडला पण फेरी मारतात, वराडच्या आमच्या घरात राहून पण गेलेले आहेत. आमची काकी जी आहे मरियम वराडकर ती पण येते. तर आम्ही आता सध्या एकदम टेन्शनमध्ये आहोत की कसं होणार आहे आणि एवढे आम्ही अपेक्षा ठेवलेले आहेत की आमचा भाऊ पंतप्रधान झाला पाहिजे, एक रेकॉर्ड झाला पाहिजे. आपल्या भारत देशातला एक मानाचं हे आहे की एका आयर्लंडसारख्या देशामध्ये तो पंतप्रधान निवडून येणार आहे, आपल्या सगळ्यांना आहे. म्हणून आम्ही फार उत्सुकतेमध्ये आहोत. सुरुवातीला जे त्यांची 3 पॅटर्नमध्ये वोटिंग होतं, आपल्यासारखं वोटिंग होत नाही, पण ते पार्लमेंटरी जे मेंबर्स आहेत त्यांचं जे वोटिंग आहे त्याला जास्त महत्व आहे. ते 65% तिकडे व्हॅल्यू मिळते आणि तिकडे लिओचा जोर आहे. त्यातले 70% वोट लिओला मिळण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे त्या वोटवरती अवलंबून आहे सगळं. आधी तर जे काउंटिंग झालेलं आहे ते जनरल लोकांचं झालेलं आहे, ते त्याच्यामुळे तिकीट त्याला कमी पडलेलं आहे, पण ते अपेक्षित होतं. पण बघू आता लवकरात लवकर चांगली न्यूज येईल या आशेत आम्ही बसलेलो आहोत.
ओके मिलिंद, लवकरात लवकर चांगली न्यूज आहे. पण इथे टीव्ही, मोबाईलवर टीव्ही पाहणं चालू आहे, मिनिट टू मिनिट फॉलो करतायत सगळ्या न्यूज आणि त्यांच्याकडनं त्यांना आपण विचारूया, तुम्ही एवढं फॉलो करतायत, काय सध्याची परिस्थिती तुम्हाला तिथली दिसते?
तर त्यांचे जे रिझल्ट्स आहेत ते तीन स्टेजमध्ये येणार आहेत. त्यातलं फेज 1 जी आहे ती पार्टी मेंबरशिप वोट्सची आहे, दुसरी स्टेज आहे काउन्सिलर्स वोटची आणि तिसरी स्टेज आहे पार्लमेंटरी पार्टी वोटची. आता प्रेझेंट जे रिझल्ट्स आले आहेत ते स्टेज 1चे आले आहेत. त्या रिझल्ट्सनुसार जी पार्टी मेंबरशिप वोट्स आले आहेत त्यानुसार लिओचे जे अपोनंट आहेत ते 65%ने जिंकले आहेत. पण ह्याच्या पुढे आता अजून दोन स्टेज आहेत आणि जसं आपल्याला माहिती आहे, पॉलिटिक्स आणि इलेक्शनमध्ये कधीही काही होऊ शकतं. तर आम्ही सगळे हेच होप करतोय की तेच जिंकावे. बघू आता कसं होतंय.
ओके, वराडकर सगळी फॅमिली उत्सुकता ताणून धरलेली आहे, कधी हे करायचं, काय त्याचा रिझल्ट येतोय, कधी तो रिझल्ट येतोय, सगळेजण हे करतोय. आपण पाहतो आहोत या सगळ्या फॅमिली जी आहे त्या फॅमिलीशी आपण चर्चा करूया जरा. काका, मला सांगा काय काय वाटतं तुमचा पुतण्या पंतप्रधान होण्याची शक्यता आहे, काय तुमच्या भावना आहे?
आमच्या भावना फार आनंदित आहेत. आम्हाला एवढा आनंद झाला आहे की तो ही इलेक्शन लढवतो आहे. आज त्याचं वय 37 ते 38 आहे. या वयामध्ये पंतप्रधान पदाच्या निवडणुकीसाठी तो त्यांच्या पार्टीचा चेहरा ठरला आहे, याला फार महत्त्व आहे. त्या दृष्टीने आम्ही असं चिंतितो की विलय त्याने आजपर्यंत जे काही काम केलं आहे, गेली 10 वर्ष तो राजकारणात आहे. त्याच्या आधी स्कूलमध्ये असताना आणि कॉलेजमध्ये असताना तो त्या पार्टीचं काम करत होता आणि त्यामुळे पार्टीकडून त्याला सपोर्ट आहेच, नाही असं नाही. पण शेवटी ही निवडणूक आहे, ही निवडणुकीमध्ये केव्हा पारडं फिरेल हे सांगता येत नाही. आणि ते फिरू नये.
मावशी, तुम्ही काय गाऱ्हाणं वगैरे घातला की नाही?
नाही नाही, काय
आपल्या महादेव महाराजा, देवा महाराजा लिओ निवडून येऊ दे.
नाही नाही, असं गावी चालतं ते. वेताळाला आम्ही हे केलेलं आहे, नवस केलेला आहे की तो निवडून यावा आणि वराडकर ह्यांना चांगलं.
नवस केल्यावर, जिंकून आल्यावर त्याला घेऊन जाणार का देवीच्या पायाशी?
इच्छा आहे, पण तो आला पाहिजे. इच्छा आहे आमची सगळ्यांची वराडला त्याने यावं असं, पण तो आला पाहिजे.
आपण पाहतो आहोत की नवस बोलणं झालेलं आहे, गाऱ्हाणं घालून झालेलं आहे, सगळ्यांना प्रतीक्षा आहे निकालाची. देवा महाराजा हे गाऱ्हाणं नक्की कबूल करेल आणि लिओ सिंधुदुर्गात येऊन त्या देवीच्या पाया पडेल अशीच अपेक्षा सगळे वराडकर कुटुंब करतायत.
दुसरे नितीन, पुढच्या साधारण 2 राऊंड अजून राहिलेले आहेत आणि या 2 राऊंड साधारण किती वेळ लागू शकतो या दोन्ही राऊंडचा काउंटिंग पूर्ण व्हायला?
एक्साइटमेंट.
मिलिंद, पहिला जो राऊंड होता तो पार्टी वर्कर्सचा होता, त्याला त्याचे वोट्स जास्त होते परंतु त्याचं व्हॅल्युएशन कमी होतं, तर त्या वोट्सला सर्वात जास्त वेळ लागलेला आहे. परंतु आता पुढचे जे सिनेटर्सचे वोट जे आहेत ते तर फक्त 73 वोट्स आहेत, पण त्याचं व्हॅल्युएशन सर्वात जास्त आहे. त्याच्यातले सर्वात जास्त वोट्स जिंकून हा जिंकेल लिओ अशी या सगळ्यांना अपेक्षा आहे. त्याच्यामुळे अजून एक अर्धा ते पाऊण तासात मॅक्सिमम रिझल्ट यायला पाहिजे अशी सर्वांची अपेक्षा आहे. सगळ्यांची उत्सुकता ताणून धरली आहे. फटाक्याचे बॉक्स वाट पाहतायत, केक वाट पाहतोय, बॅनर्स वाट पाहतायत. फक्त कधी एकदा घोषणा होते आणि कधी याचा जल्लोष होतो हीच सगळ्यांना उत्सुकता आहे. मिलिंद,
नितीन, साधारण एक 60-70 जणांचं कुटुंब आहे आणि त्यातले बहुतांश सदस्य आता इथे दिसत आहेत. म्हणजे त्यांचंही वय वर्ष 80 ते वय वर्ष 10 कदाचित या रेंजमध्ये दिसत आहेत. आणि निवडणूक म्हटलं ना की घरच्यांची धाकधूक मग ती मुंबई असू दे किंवा आयर्लंड, दोन्हीकडे सारखीच दिसते. काय सांगशील?
निश्चितपणे ज्या वेळेला पहिल्या राऊंडला लिओचा प्रतिस्पर्धी सिमोन कॉनिओ 65% मतं घेऊन आघाडीवर आहेत हे पहिली बातमी आली, त्यावेळेला कुठेतरी सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकला होता. परंतु त्या वोट्सची व्हॅल्यू जी आहे ती खूप कमी आहे, जेमतेम 10% आहे. हे ज्या वेळेला कळलं त्यावेळेला थोडा जीवात जीव आलेला आहे. आणि सर्वांची जी मदार आहे इथे ही शेवटच्या राऊंडमधलं म्हणजे सिनेटरचे जे वोट्स आहेत त्याच्यावर आहे, त्याच्यातले त्याचं काउंट म्हणजे व्हॅल्युएशन सर्वात जास्त आहे आणि त्याच्यातले जवळपास 70% जास्त वोट्स लिओला पडतील अशा पद्धतीची यांना खात्री आहे. दुसरीकडे आत्ताच त्यांनी असं सांगितलं की लिओचे आई वडील जे आहेत ते सुद्धा मतमोजणी केंद्रावर पोहोचलेले आहेत. साधारणतः आपल्याकडे असं असतं की ज्या वेळेला निकाल पॉझिटिव्ह येण्याची शक्यता असते, आपण थोडासा विजयाचे आशा दिसायला लागते, त्यावेळेला घरचे किंवा कार्यकर्ते अधिक गर्दी करतात निवडणूक मतमोजणी केंद्रावर.
हो हो, बरोबर,
त्याच्यामुळे ज्या अर्थी लिओचे आईवडील हे मतमोजणी केंद्रावर पोहोचले त्या अर्थी लिओकडनं मेसेज नक्की त्यांना पॉझिटिव्ह मिळालेला असणार. फक्त तो पॉझिटिव्ह मेसेजची ऑफिशियल अनाउन्समेंट कधी होते आणि तो आपल्याला कधी कळते याची उत्सुकता आहे.
नक्कीच, बरोबर बरोबर
ती झाली की मग त्याचं सेलिब्रेशन इथे जोरदार सुरू होईल.
बरोबर. नाही, खरंच आहे नितीन, सगळ्यांनाच उत्सुकता आहे, आपल्याला सगळ्यांनाच उत्सुकता आहे, ABP माझाच्या प्रेक्षकांना, प्रामुख्यानं सिंधुदुर्गकरांना आणि वराडगावच्या लोकांना तर जास्त उत्सुकता आहे की.
मिलिंद.